Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शिवप्रस्थच्या आजच्या या भागामध्ये आपण राष्ट्रमाता राजमाता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री आईसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळाला तसेच त्यांचे लढवय्ये वडील लखोजीराव जाधव यांच्या वाड्याला भेट देणार आहोत. आपण पाहत आहोत हा ऐतिहासिक असा राजे लखोजीराव जाधव यांचा हा वाडा आणि महाराष्ट्राच्या वास्तुसंग्रहालयाने जतन केलेल्या ह्या त्यांच्या वास्तूच्या काही भाग आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि इतिहासातील काही ज्या पाऊलखुणा आहेत आपण त्या पाहणार आहोत. वाड्याच्या बाहेर आल्याबरोबर आपल्याला वाड्याची जी कमान आहे ती प्रथम दिसते. त्यानंतर पुरातत्व विभागाने लावलेले तीन बोर्ड आपल्या नजरेस पडतात. त्यावरती वाड्याची तथा लखोजीराव जाधव यांच्या संबंधाने माहिती त्या बोर्डावरती आपल्याला लिहिलेली पाहायला मिळते. आपण तो बोर्ड वाचल्यास आपल्याला नक्कीच प्रारंभिक इतिहास या वाड्याचा आणि लखोजीराव जाधव राष्ट्रमाता जिजाऊंचा कळतो. प्रथम वाड्याच्या प्रवेशद्वारावरच जो काही वसरीचा भाग म्हणून आपण छोट्या वाड्याचा बघतो, हा मोठा वाडा होता. या वाड्याचा जो प्रवेशद्वाराचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला असा कोरीव भाग आपल्याला या वसरीचा दिसतो. मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी शंभर दोनशे प्रजा या वसरीच्या प्रवेशद्वारावर बसू शकते अशा प्रकारचं प्रवेशद्वार आपल्याला या वसरीचं वाड्याचं दिसते. वाड्याच्या मध्ये प्रवेश केल्याबरोबर आपल्याला समोर जो वाड्याचा जो अवशेष आहे तो आपल्याला दिसतो आणि वाड्याचा आतला जो परिसर आहे तो आपल्याला दिसतो. या वाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे आता या वाड्याचे भग्न अवशेष आपल्याला पाहायला मिळतात, कारण हा वाडा बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला मोठा स्वरूपातला हा वाडा होता आणि जवळपास तीन ते चार मजली वाडा असावा असं या अवशेषावरून वाचतं. आज आपल्याला फक्त या ठिकाणी तळघर, जिजाऊंचं जन्माचं ठिकाण असलेलं एक घर आणि दरबार हॉल म्हणजे दरबार घर जे आहे हे आपल्याला पाहायला मिळते.
त्या पलीकडच्या कोपऱ्याला ज्या ठिकाणी आपण पाहत आहोत त्या ठिकाणी आपल्याला जिजाऊंच्या जन्माचं ठिकाण पाहायला मिळते. आपण पाहिलेली ही जी रांगोळी होती ही या ठिकाणच्या भक्तांचा, शिवभक्तांचा कलाविष्कार या ठिकाणी त्यांनी दाखवलेला आहे. जिजाऊंच्या जन्मदिनांच्या निमित्ताने या ठिकाणी मोठं पोर्ट्रेट रांगोळीचं काढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हाच तो ऐतिहासिक ठिकाण ज्या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव, त्यांच्या आईचे नाव माळसाबाई. या दोन दाम्पत्यांच्या पोटी महाराष्ट्राला घडवणारं, महाराष्ट्रातलं स्वराज्याचं स्वप्न साकार करणारं रत्न म्हणजेच मासाहेब जिजाऊ आईसाहेब यांचा जन्म झालेला आहे. हा वाडा आज भग्नावस्थेत असला तरी याचा तळघर मात्र आपल्याला साबित असं पाहायला मिळते. आणि तळघर पूर्ण वाड्याच्या खालचं भाग हा तळघराचा होता. त्याच्यात दोन भाग आपल्याला केलेला पाहायला मिळतात. एका भागामध्ये आपल्याला धान्याचं कोठार साठवलेलं धान्याचं, आज एवढ्या मोठ्या शंभर गावाची जहागिरी सांभाळत असणाऱ्या लखोजीराव जाधव यांचा व्यापही तेवढाच मोठा होता. त्यामुळं त्यांच्या वाड्याच्या खालच्या बाजूला जे काय आज आपण हे पाहत आहोत तळघर, अगदी व्यवस्थितपणे हे तळघर आजही आपल्याला पाहायला मिळतंय. ते संपूर्ण तळघर धान्याच्या कोठाऱ्यानं आपल्याला धान्याचं कोठार म्हणून आपल्याला पाहायला मिळायचं. आणि दुसऱ्या बाजूला ला राजे लखोजीराव जाधव हे जहागीरदार असल्यामुळे त्यांच्या शस्त्रास्त्राचं शस्त्रागार म्हणून आपल्याला पाहायला मिळत होतं. असं वाड्याचा जो संपूर्ण भाग होता तो संपूर्ण भागाच्या खालचा भाग म्हणजे हा तळघर होता आणि तिकडे दोन्ही बाजूला दोन महत्त्वाच्या बाबी साठवलेल्या आपल्याला पाहायला मिळायच्या. आपण वाड्याच्या बाजूला आल्यानंतर इकडे आपल्याला भग्न अवस्थेत का होईना परंतु या ठिकाणचा दरबार हॉल आपल्याला किंवा दरबार जो महल आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. दरबार महलामध्ये समोर राजे लखोजीराव जाधव यांचं सिंहासन आणि खालच्या बाजूला जे गाऱ्हाणं घेऊन आपल्या जहागिरीतले प्रजेतले लोक आलेले असायचे त्यांना उभा राहण्यासाठीचे ठिकाण आणि त्याच्या समोरच्या बाजूला जे जहागिरीतले जे काय मातब्बर आहेत त्या मातब्बरांना बसण्यासाठीचे सुद्धा ठिकाण समोरच्या या दरबार महालाच्या समोर आपल्याला केलेले पाहायला मिळायचे. हा जो आहे हा वाड्याच्या बाहेर आपल्याला राष्ट्रमाता जिजाऊंचा पुतळा आपल्याला या ठिकाणी बसवलेला पाहायला मिळतो, जेणेकरून आल्याबरोबर भक्तांना राष्ट्रमाता जिजाऊंचं दर्शन व्हावं या उदात्त हेतूनं वाड्याच्या प्रवेशद्वाराच्या समोर हा राष्ट्रमाता जिजाऊंचा भव्य असा पुतळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि भक्तांना प्रसन्न करणारं हा या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळते. अगदी वाड्याच्या फ्रंट डाव्या बाजूला हा पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. मासाहेबांचं शिल्प कशा दिसत असतील हे माहीत नसताना सुद्धा हे नंतर या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. हा जिजाऊ सृष्टीचा भाग आहे. वाड्यापासून अगदी बाहेर असलेल्या परिसरामध्ये मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडनं एक जिजाऊ सृष्टी उभा केली आणि त्या ठिकाणी मासाहेब जिजाऊंचं मोठं शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जवळपास शंभर एकरची हा परिसर या ठिकाणी मोठं ऐतिहासिक संग्रहालय आणि विविध ग्रंथालय वगैरे या ठिकाणी उभा करण्याचा मानस मराठा सेवा संघाचा आणि त्यांच्या इतर संघटनांचा आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्र या वाड्याच्या किंवा सिंदखेड राजाच्या परिसरामध्ये अनेक वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या वास्तूमध्ये रंगमहाल, बिरादारी महल, राजे लखोजीराव जाधव यांची समाधी, तळे अशा बऱ्याचशा वास्तू, ऐतिहासिक वास्तू या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच आपल्याला या सिंदखेड राजाची सैर करण्यासाठी किंवा